नमस्कार, खूप खूप स्वागत. तर आज आपण समाजशास्त्र हा विषय अभ्यासणार आहोत आणि ह्यातला पहिला पाठ म्हणजे भारतीय समाजाचा परिचय. आपण पहिला मुद्दा म्हणजे प्रस्तावना पाहिलेली आहे, तर आपण दुसरा बघूयात धार्मिक श्रद्धा प्रणाली आणि आचार. तर हे वन शॉट मध्ये आहे, तर आपण चला सुरुवात करूयात. आणि ह्यात आपण सर्व धर्मातील आपण माहिती पाहणार आहोत. तर यातील पहिला धर्म आहे हिंदू धर्म. हिंदू धर्म हा खूप प्राचीन आहे आणि यातील चार महत्त्वाचे पुरुषार्थ आहेत जे की परीक्षेला येतात. आपण जेवढं महत्वाचं आहे तेवढंच अभ्यास करणार आहोत, कारण हा कुठला व्हिडिओ आहे, वन शॉट व्हिडिओ आहे. तर हिंदू धर्माचे चार पुरुषार्थ आहेत. तर पहिला धर्म, दुसरा अर्थ, तिसरा काम आणि चौथा मोक्ष. तर याचा आपण उदाहरणासहित अभ्यास करणार आहोत. तर पहिला आहे धर्म. धर्म म्हणजे हे पाठ्यपुस्तकातलं मी पहिल्यांदा लिहिलेलं आहे. फळाची आशा न धरता निरपेक्ष वृत्तीने विहित कर्मे करीत राहणे, म्हणजेच आपले जे काम आहे ते आपण प्रामाणिकपणे करणे व आपण जी भूमिका वापरतो ती चांगल्या पद्धतीने निभावणे हे खूप महत्वाचं आहे. तर चांगल्या पद्धतीने भूमिका निभावणे म्हणजे काय, तर आपण एखादी भूमिका करतोय म्हणजेच, तर उदाहरण घेऊयात विद्यार्थ्याची भूमिका. विद्यार्थ्याची भूमिका काय, आपण शाळेत शांत बसणे आणि मधल्या सुट्टीत डबा खाणे. जर आपण डबा खायच्या वेळेत शांत बसलो आणि शांत बसायच्या वेळेत डब्बा खाल्ला तर हे चुकीचं आहे, हे धर्माविरुद्ध आहे. म्हणजे आपले काम जे आहे, जी भूमिका आहे ती प्रामाणिकपणे करणे हाच म्हणजे काय धर्म. तर दुसरा मुद्दा आहे अर्थ. अर्थ म्हणजे अर्थाचा अर्थ म्हणजे काय, पैसा, म्हणजेच पैसे. तर विहित मार्गाने संपत्ती मिळवणे म्हणजेच चांगले काम करून पैसा कमवणे. पांढरा पैसा कमवावे व काळा बाजार करू नये. पांढरा पैसा कमवावे म्हणजे चांगल्या मार्गाने घ्यावे, जसे की चोरीमारी करून घेऊ नये, पाकिटमार करून घेऊ नये, याचा असा अर्थ होत नाही. तर उदाहरणार्थ आपल्या ज्या कामात आवड आहे ते काम करणे, म्हणजेच चोरीमारी करणं ही आपली कुणाचीच आवड नसते, त्यासाठी आपल्या ज्या कामात आवड आहे ते करणे म्हणजेच हा अर्थ आपण पाळू शकतो. तर तिसरा मुद्दा आहे काम. काम म्हणजे काय, तर विहित मार्गाने शारीरिक सुखांची आणि आनंदाची प्राप्ती करून घेणे, म्हणजेच आपल्याला समाजाला विकसनशील व चांगले बनले असले तरी त्याला पाहण्यासाठी पुढच्या पिढीची गरज आहे. म्हणजेच आता सगळं विकसित झालेलं आहे पण पुढं पिढीच नाहीये, हे आता शेवटची पिढी म्हणल्यावर त्याला विकसित होऊन काही फायदा नाही. तर त्याचा अर्थ काय, त्यामुळे पुढच्या पिढीला जन्म देऊन आनंद प्राप्त करून घेणे. म्हणजेच उदाहरणार्थ नवीन पिढीला म्हणजेच मुलांना जन्माला आणणे. आणि हिंदू धर्मात विवाह केल्यानंतर जन्माला मुलं जन्माला आणणे हा एक कायदा नियम आहे. तर चौथा मुद्दा आहे मोक्ष. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका मिळवण्याचे आयुष्याचे परमोच्च ध्येय. तर मोक्ष म्हणजे काय, की आपण जर समजा मृत पावलो तर मृत पावल्यानंतर आपल्याला पुढचा जन्म मिळतो. तर ते पुढचा जन्म मिळू नये म्हणून आपण स्वतंत्र होतो. स्वतंत्र व्हायचं म्हणजेच मोक्ष मिळतो. जेव्हा व्यक्ती रिटायर झाल्यानंतर देवाची पूजा अर्चा करतो आणि तो मोक्ष प्राप्ती होतो. उदाहरणार्थ वय झाल्यानंतर. तर हे चार पुरुषार्थ खूप महत्वाचे आहेत. ह्याच्यानंतर त्याच्यानंतर महत्वाचे आहे वर्णव्यवस्था. तर वर्णव्यवस्था चार आहेत. पहिलं ब्राह्मण, दुसरं क्षत्रिय, तिसरं वैश्य आणि चौथं शूद्र. हे चार खूप महत्वाचे आहेत आणि खूप सोपे आहेत. तर पहिला आहे ब्राह्मण. ब्राह्मण म्हणजे काय, तर याचक, विद्वान आणि शिक्षक. ब्राह्मण लोकांचं काम काय, लग्न करून देणे, दशक्रिया करणे, धार्मिक विधी सगळं ब्राह्मण करतो. दुसरा आहे क्षत्रिय. क्षत्रिय म्हणजे कोण, राजे, महाराजे, राजकुमार हे त्यांचे कार्य म्हणजेच राज्यकर्ते, युद्धे आणि त्यांचे प्रशासक, म्हणजे जनता सांभाळणे, युद्ध करणे, हे असे क्षत्रिय म्हणजेच राज्यामध्ये येते. वैश्य, शेतकरी आणि व्यापार. वैश्यमध्ये कोणते लोक येतात, शेतकरी आणि व्यापारी. जी लोक व्यापार करतात, जी लोक शेती करतात, शेती करून व्यापार करतात, ते म्हणजे कोण येतात, वैश्य. तर शेवटचा आहे शूद्र. शूद्र म्हणजे मजूर आणि वरील व्यवस्थेची सेवा करणारा. ह्या तीन व्यवस्थेची सेवा करणारा कोण म्हणजे शूद्र. हे खूप सोपं आहे आणि हे खूप महत्वाचं आहे. तर हिंदू धर्मामध्ये कसा बदल झाला हे बघूयात. तर हिंदू धर्मामध्ये उच्च नीचता आली, पवित्र अपवित्र आलं, सीमा अत्यंत कडक होत गेल्या. तर उच्च नीचता, पवित्र अपवित्र, सुरुवातीला ब्राह्मण जात ही खूप पवित्र मानली जायची आणि बाकीच्या जुन्या जाती, एकदम कमी पैसेवाल्या जाती असे असे भेदभाव होऊ लागले आणि त्यांच्यात सीमा अत्यंत कडक होत गेल्या. ज्याचा जो व्यवसाय आहे त्याची ती जात.
जसे की एखादा व्यवसाय असेल, म्हणजे एखादा चप्पल शिवायचा व्यवसाय आहे तर त्याचा चांभार, एखाद्याचं सोन्याचं दुकान आहे त्याचा तो सोनार, एखाद्याचं वेगळं काहीतरी असेल लोहार, हे असं व्यवसाय जो आहे त्याच्या जाती पडत गेले. तर मौखिक आणि लिखित परंपरा ही आपल्या हिंदू धर्मात पूर्वीपासून आलेली आहे. तर उदाहरणार्थ वेदांगे, ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके, आणि हे सर्व वाचण्यासाठी आपल्याकडे कोण आहेत तर साधू संत. हिंदू धर्मात हे पोथीचे अर्थ सांगणारे, पोथी समजून सांगणारे, पोथीचा अभ्यास करणारे म्हणजे कोण? साधू संत. हिंदू पवित्र धर्मग्रंथ कोणता? तर हे परीक्षेला खूप येणं महत्वाचं आहे. तर वेद, उपनिषद आणि पुराण. तर यातलं एक लिहिलं तरी काही हरकत नाहीये, तर सोपं आहे पुराण. तर आपण हा हिंदू धर्म बघितलाय, आता पुढचा धर्म बघूयात, बौद्ध धर्म. तर बौद्ध धर्माचे संस्थापक आहेत. बौद्ध धर्माचे संस्थापक कोण आहेत? महत्वाचे म्हणजे गौतम बुद्ध यांनी हा धर्म तयार केलेला आहे. हे राजकुमार होते व हिंदू होते. हे राजकुमार होते, हिंदू होते, म्हणजे ते हिंदू, त्यांनी हिंदुत्व का सोडलं तर त्याचं कारण आहे त्यांना हिंदू नियम मान्य नव्हते. हिंदू नियम मान्य नव्हते म्हणजेच पशुबळी अनेक अंधश्रद्धा असल्याने त्यांनी आपला धर्म तयार करण्याची ठरवले व त्यांना क्षत्रिय कुळ सोडून आपल्या धर्माचा प्रसार करायला सुरुवात केली. जसे की पशुबळी, पशुबळी पशुबळी म्हणजे आपल्याला एखाद्या वेळेस बकरी कापणे, कोंबडं कापणे असं हे चांगल्या विधी मानल्या जातात, हे त्यांना मान्य नव्हते. अंधश्रद्धा, काळा जादू, पांढरा जादू हे असं त्यांना नको होतं, म्हणून त्यांनी आपला आपला वेगळा धर्म करायचं ठरवलं. त्यांनी चार आर्य सत्य लिहिली व अष्टांग मार्ग सांगितला. तर तो त्यांनी चार आर्य सत्य कोणते आहेत ते बघूया. दुःख, दुःखाचे मूळ, दुःखाचे निरोध आणि दुःख निरोधाचा मार्ग. तर चार आर्य सत्य हे काय प्रश्न विचारणार नाहीत, तर असा प्रश्न विचारतील चार आर्य सत्य कोणी लिहिली, तर कोणी लिहिली तर गौतम बुद्धांनी चार आर्य सत्य लिहिली. आणि अष्टांग मार्ग म्हणजे चांगलं बोला, अं, चांगलं बोला, चांगलं ऐका, चांगलं पहा, हे असे त्यांचे अष्टांग मार्ग होते. फक्त असं विचारतात अष्टांग मार्ग कोणी लिहिला, कोणी सांगितला, तर गौतम बुद्धांनी सांगितला. तर त्यांचा पवित्र ग्रंथ आहे त्रिपिटक. त्रिपिटक त्रिपिटक हे बौद्ध धर्माचे पवित्र ग्रंथ आहे व हे पाली लोकभाषेत आहे.
तर हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, हा पडलेला आहे. त्रिपिटक हा पाली भाषेत आहे. समजा एखाद्या बौद्ध धर्मावर प्रश्न आला तर ह्यातले मुद्दे खूप उपयोगाला येतात. तर भिक्खू, जे बौद्ध धर्माचे साधू संत यांना भिक्खू म्हणतात, ते जे त्रिपिटक समजून सांगतात, धर्माचा प्रसार करतात. तसं त्यांनी भिक्खू संघ तयार केला. भिक्खू संघ तयार केला म्हणजे सगळे साधू संत त्यांचे भिक्खू लोक तयार करून लोकांना प्रसार करायला सांगायला सुरुवात केली, आपल्या ग्रंथाबद्दल सांगायला सुरुवात केली. बौद्ध धर्मातील नियम सौम्य होते. सौम्य होते म्हणजे जास्त कडक नव्हते. असंच करायला पाहिजे, तसंच करायला पाहिजे, असं नको तसं नको, हे जास्त काय असं नव्हते. त्यामुळं लोकांना तो धर्म चांगला वाटायला लागला आणि लोक त्यांच्यासोबत जाऊ लागली. अहिंसा आणि सत्य यांचे हे तत्व होते. अहिंसा म्हणजे कुणाला त्रास द्यायचा नाही, कुणाला दुखापत होऊ द्यायची नाही ह्याची काळजी घ्यायची. आणि सत्य, सत्य म्हणजे जे आहे ते आहे. हे आपल्या भाषेत झालं, तुम्ही व्यवस्थित लिहू शकता. तर दहावा मुद्दा आहे, बौद्ध धर्माला विरोध करणारे बंडखोर धर्म म्हणून ओळखले जायचे. आता आपला आपला धर्म आपण पाळतो, तसंच बाकीचे धर्म ह्या धर्मात जाऊ नका असे लोकांना सांगायचे, त्यांना त्रास द्यायचे, तर त्यांना बंडखोर धर्म म्हणून ओळखले जात होते. बौद्ध धर्माचा प्रसार दूरवर झाला, तर आपल्याच देशात नाही तर आपले देश सोडून इतर देशातही पसरला. तर तिबेट, चीन, म्यानमार, श्रीलंका असे अनेक देशांमध्ये झाला. तर भारत ही उगमाची भूमी म्हणून पवित्र आहे. तर बौद्ध धर्माची सुरुवात कुठून झाली? तर भारतातून झालेली. बौद्ध विहार, बौद्ध धर्मातील मंदिर. बौद्ध धर्मातील मंदिरांना म्हणजे जे जिथे जाऊन ते आपली धर्मग्रंथ वाचतात, जे आपल्या धर्माबद्दल समजून घेतात, ते म्हणजे कोण? ती जागा म्हणजे कुठली? तर बौद्ध विहार. तर आपण पुढचा धर्म बघूयात. पुढचा धर्म आहे जैन धर्म. जैन धर्माचे संस्था संस्थापक आहेत वर्धमान महावीर. हे खूप महत्वाचं आहे. जैन धर्माचे संस्थापक हे आहेत वर्धमान महावीर. बौद्ध धर्म आणि जैन धर्म ह्यांचा प्रसार करायला गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीर हे एकत्र निघाले होते. जैन धर्म ग्रंथ आगम आहे. जैन धर्म ग्रंथ कोणता आहे? आगम आहे. हे राजकुमार होते, हे क्षत्रिय कुळामधीलच होते. हेही एका राजाचे राजकुमार होते. त्यांनाही यांनी देखील पशुबळीला विरोध केला. यांना ही हिंदू धर्मातील नियम कायदे हे मान्य नव्हते, म्हणून त्यांनी आपला धर्म करायचं त्यांनीही ठरवलं.
जैन परंपरा अत्यंत प्राचीन आहे. जैन परंपरा अत्यंत प्राचीन आहे, म्हणजे आपल्या बौद्ध धर्माचा काळ म्हणजे जैन धर्माचा पण काळच. वर्धमान महावीर हे चोवीसावे तीर्थकर होते. तीर्थकर म्हणजे काय, तर त्यांचे साधू संत. बौद्ध धर्मात कसं भिक्खू तसं ह्यांचे तीर्थकर. वर्धमान महावीर हे चोवीसावे तीर्थकर होऊन गेले. अहिंसा आणि तपस याला महत्व होते. यामध्ये अहिंसा म्हणजे कोणाला त्रास नाही देणे, कोणाला दुखापत होऊ नये, आणि तपस म्हणजे आपल्या आपल्या देवाची तपस्या करणे, आपले आपले नामस्मरण करणे याला महत्व होते. निर्वाण या तत्वावर भर होता. नास्तिक देवाला न मानणारे आणि आस्तिक देवाला मानणारे. नास्तिक नास्तिक म्हणजे देवाला अजिबात मानत नाही, जे आपल्याला दिसत नाही तर कशाला मानायचं, अशी त्यांची विचारधारणा असते. आणि आस्तिक म्हणजे जे आहे दिसलं नाही तरी आपण अस्तित्वात आहे, म्हणजेच आस्तिक. आपण हे श्रद्धा याचा आपण व्याख्या म्हणजे थोडक्यात श्रद्धा म्हणजे काय हे बघितलं होतं. तर पुढचा धर्म इतर धर्म विरोध करणारे यांच्याकडे बंडखोर धर्म म्हणून पाहिले जायचे. यांच्या देखील विरोध करायला लागले. इकडे बौद्ध धर्माचा विरोध करायला लागले, इकडे जैन धर्माचा विरोध करायला लागले. यांना कोण म्हणत होते? बंडखोर धर्म म्हणत होते म्हणत होते. तर जैन धर्माचे दोन पंथ आहेत. तर जैन धर्माचे दोन पंथ कोणते? तर दिगंबर आणि श्वेतांबर. दिगंबर म्हणजे काय? तर आकाश हेच वस्त्र असे मानणारे मुनी. त्यांच्या अंगावर एकही कपडा नसतो, हे आकाश आमचं हे वस्त्र आहे असं त्यांची विचार म्हणजे असा त्यांचा धार्मिक नियम आहे. आणि श्वेतांबर म्हणजे श्वेत वस्त्र परिधान करणारे मुनी, म्हणजे फक्त पांढरे वस्त्र घालणारे मुनी, फक्त पांढरे वस्त्र घालणार आणि हे एकही वस्त्र घालणार नाही, असे दिगंबर आणि श्वेतांबर हे त्यांचे दोन पंथ आहेत. तर आपण पुढचा धर्म बघूयात. पुढचा धर्म आहे इस्लाम धर्म. इस्लाम धर्म हा भारतातला नाही, हा वेगळ्या देशातनं आलेला हा धर्म आहे. ह्याचे धर्मसंस्थापक कोण आहेत? मोहम्मद पैगंबर हे यांचे धर्मसंस्थापक आहेत. तर यांचा महत्वाचा प्रश्न म्हणजे धर्मग्रंथ कोणता? तर यांचा धर्मग्रंथ आहे कुराण. कुराण. आणि ह्यांच्या कुराणाची माहिती सांगायला, पूजा अर्चा करायला म्हणजे काय? मशीद. तर यांचे साधू संत म्हणलं तर ह्यांचे जसे भिक्खू, ह्यांचे तीर्थकर, तर ह्यांचे कोण आहेत? मौलवी. ह्यांना काय म्हणतात? त्यांच्या साधू संतांना काय म्हणतात? मौलवी. ह्यांच्या धर्म धर्मात पाच धार्मिक घोषणा आहेत. तर शहाद, शहाद म्हणजे कलमा पठाण करणे. तर कलमा म्हणजे आपले आपले नामस्मरण करणे, आपलं आपलं धर्मग्रंथ पठण करणे.
दुसरा आहे सलाद. सलाद म्हणजे नमाज पडणे, म्हणजे नामस्मरण करणे आणि त्यांचा त्यांची जो ग्रंथ आहे तोच वाचणे. दोघांचा एकसारखाच अर्थ होतो. जकात. जकात म्हणजे दान करणे. यांच्या धर्मात दान करण्याला खूप महत्व आहे. आपल्याला जर दहा हजार पगार असेल तर त्यातले एक ते दोन हजार रुपये ते दान करतात. आपले त्यातले एक पाच टक्के तरी ते दान करत असतात. रोजा, उपवास करणे. ज्यावेळी रमजान ईद असते त्यावेळी रमजानाच्या महिन्यात त्यांचा रोजा म्हणजेच उपवास असतो. हा कडक उपवास असतो, नरम उपवास असतो. एक टाइम खायचं, पाणीही प्यायचं नाही, असे काय काय वेगळे वेगळे त्यांचे उपवास असतात. हज, मक्क्याची यात्रा करणे. मक्क्याची यात्रा म्हणजे मक्क्याचे देव म्हणजे आपले त्यांचे अल्लाह, त्यांचे ते त्यांच्या एकदा तरी आयुष्यातून त्या देवाला जाऊन यायला पाहिजे, त्यांच्या देवाला जाऊन यायला पाहिजे, असे त्यांचा नियम आहे, त्यांची अशी घोषणा आहे. तर यावेळेस जाताना सहाशे लोकांचा मृत्यू झालेला आहे तापमानामुळे. आपले त्यातले अठ्ठावन्न, भारतातले अठ्ठावन्न होते. ते जाताना त्रेपन्न टक्के तापमान होते, त्रेपन्न टक्के तापमान होते, त्यामुळं ते लोक मृत पावलेले आहेत. तर आपण बघूयात सहावा मुद्दा, एकेश्वरवादी, एकाच देवाची पूजा करतात. त्यांचा असे जास्त देव नाहीत. आपल्या हिंदू धर्मात बघितलं तर हे आहे हे आहे, गणपतीचं नाव घेतलं तरी आपल्या गणपतीचा चेहरा लक्षात येतो. तसंच त्यांच्या देवाची मूर्ती नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व देवांची मूर्ती आहे. त्यांच्या धर्माच्या लोकांमध्ये एकही मूर्ती नाही, त्यांच्या देवाची एकही मूर्ती नाही. त्यांचे फक्त मशिदीमध्ये तेवढं तेवढं नावाचं त्यांची पूजा असते. एखादा व्यक्ती मृत पावल्यानंतर त्याला दफन करतात. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अग्नी देण्याची परंपरा आहे, तसंच त्यांच्या अंतिम संस्काराच्या वेळी त्याला मृत पावल्यानंतर दफन करतात. तर आपण पुढचा धर्म बघूयात. पुढचा धर्म आहे ख्रिश्चन धर्म. ख्रिश्चन धर्म हा खूप मोठा धर्म आहे, खूप जगभर पसरलेला धर्म आहे. तर धर्म संस्थापक कोण आहे? येशू ख्रिस्त. हा तेच आहेत ज्यावेळी साल सुरू झाला, झिरो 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 एक साल सुरू झाला, त्यावेळी हे त्यांचा जन्म झाला होता, तेव्हा तो साल सुरू झाला. ते ते आता आपण दोन हजार चोवीस पर्यंत बघत आहोत. धर्मग्रंथ, ह्यांचा धर्मग्रंथ महत्वाचा म्हणजे कोणता आहे? बायबल. ह्यांचा धर्मग्रंथ कोणता आहे तर बायबल. हे एकेश्वरवादी आहेत, हे ही एकाच देवाची पूजा करतात. त्यांचा एक देव म्हणजे कोणता? येशू ख्रिस्ती. आणि त्यांच्या देवाची मूर्ती नाही, त्यांच्या देवाचीही मूर्ती नाहीये. त्यांचं एकच आपलं चिन्ह आहे, ते म्हणजे प्लसचं. सर्वात जास्त लोकसंख्या असलेला हा धर्म आहे, सर्वात जास्त लोकसंख्या. आणि एखाद्या व्यक्तीबरोबर मृत पावल्यानंतर त्याला पेटीमध्ये ठेवून त्याला दफन केले जाते.
जसं इस्लाम धर्मात नुसतं आपलं मृतदेह प्रेत दफन केलं जातं, तर यांच्या अंतिम संस्काराविधीमध्ये ह्यांना पेटीत ठेवून त्याला खिळे वगैरे मारून त्यांना दफन केलं जातं. तर आपण ख्रिश्चन धर्म बघितला आहे, तर आपण पुढचा धर्म बघूयात, शीख धर्म. शीख धर्म हा हिंदू धर्मामधूनच एक वेगळा झालेला धर्म आहे आणि हा तो भारताचाच आहे, भारतातलाच आहे. धर्म ग्रंथ सॉरी धर्म संस्थापक गुरु नानक. ह्यांचे धर्म संस्थापक कोण आहेत? गुरु नानक. आणि ह्यांचा धर्मग्रंथ गुरु ग्रंथ साहिब हा त्यांचा धर्मग्रंथ आहे. शीख धर्माचे पाच वस्तू आहेत की त्यांच्यासोबत ते असतात आणि त्यांना ते काही नियम पाळावे लागतात. तर पहिला आहे किरपान, चाकू. चाकू त्यांच्यासोबत सोबत असतोच असतो. आपण एखाद्या शीख धर्माच्या लोकांकडे तर बघितलं तर असं त्यांच्याकडे दोरी असते, इथं कोपऱ्याला ते त्यांचा चाकू असतो. दुसरा आहे कचेरा. कचेरा म्हणजे त्यांचा कपडे घालणे आणि पूर्ण कपडे असणे हे त्यांच्यात महत्वाचं आहे. तर तिसरा आहे केश. केस केस वाढवण्याची त्यांच्या मोठी गोष्ट आहे, मोठी नियम आहे, त्यांच्यात केस वाढवले जातात. कडा, हातात घालण्याचा कडा म्हणजेच आपण जसं बघतो त्यांच्या हातात, शीख धर्माच्या लोकांच्या हातात कडा हे असतोच असतो. आणि त्यांच्यासोबत काय असतो अजून पाचवा कंगवा, कंगा कंगवा असतो. आणि हे पाच वस्तू त्यांच्यासोबत असतात आणि ते नियम त्याचे पाळतात. आणि ह्याचा शीख धर्माचा राज्य म्हणून ओळखला जातो तर तो कोण आहे? पंजाब. पंजाब राज्याला शीख धर्माचे राज्य म्हटले जाते. तर त्यांच्या मंदिरांना गुरुद्वार असे म्हणतात. तर त्या गुरुद्वाराचे महत्व म्हणजे काय? तर लंगर. लंगर म्हणजे आपल्या भाषेत अन्नछत्र. त्या अन्नक्षेत्रात चोवीस तास त्यांना अन्न दिलं जातं, म्हणजे आपल्या भाषेत प्रसाद दिला जातो त्यांच्या देवाचा, आणि हे चोवीस तास चालू असतं. आणि यामध्ये कोणतीही नियम कायदा नाही. कोणत्याही धर्माचे कोणत्याही जातीचे लोक जर येऊन तिथं त्यांचा प्रसाद जेवण केले तर त्यांना तसं काही अडवलं जात नाही. हे कुठला आहे? मूळ भारतातलाच आहे, हे आपल्याला समजतं. तर पुढचा धर्म आहे पारशी धर्म. पारशी धर्माचे लोक अत्यंत कमी आहेत आणि नसल्यासारखेच आहेत. त्याचं कारण आपण बघूया. तर विश्वाचा निर्माता अहुर मज्जद्या, अहुर मजद्य असं आहे, तिथं थोडंसं चुकलेलं आहे. अहुर मजद्य हे विश्वाचा निर्माता आहेत असे त्यांना वाटते. ज्या ते धर्मातील लोक आपल्या देवाला आपले विश्वाचा निर्माताच मानतो.
तर यांचा धर्मग्रंथ आहे अवेस्ता. यांचा धर्मग्रंथाचं नाव काय आहे? अवेस्ता. ह्याचे दोन महत्व आहेत, अग्नी आणि जल. ह्यांचं असं महत्व आहे की अग्नी आणि जल हे शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. अग्नीत गेलं तरी शुद्ध होतं आणि जलमध्ये गेलं म्हणजे पाण्यामध्ये गेलं तरी शुद्ध होतं. त्यामुळं त्यांच्या मंदिराला सुद्धा अग्नी मंदिर असं म्हणतात. आणि एखादा पारशी धर्मातील व्यक्ती जर मृत पावल्यानंतर प्रेताला केमिकल प्रक्रिया करून विहिरीमध्ये सोडतात. की त्यांची अशी पद्धत आहे की विहिरीमध्ये सोडल्याने त्यातले प्राणी, किडे, मासे हे त्यांना खाऊन त्यांचं पोट भरतील आणि त्याला मुक्ती मिळेल. आणि केमिकल प्रक्रिया का करतात तर ते समजा एखाद्या वेळेस खाल्लं नाही ते ते सडणार नाही, परत खाण्यासाठी उपयोगाला पडेल, यासाठी केमिकल प्रक्रिया असते. तर दुसऱ्या धर्माला प्रवेश नाही, त्यामुळे लोकसंख्या अत्यंत कमी. तर याची लोकसंख्या अत्यंत कमी असण्याचं कारण म्हणजे इतर धर्माला त्यांच्या धर्मात प्रवेश नाही. तुम्ही कितीही काय म्हटलं तरी ते आपल्या धर्मात घेत नाहीत. तर त्यांच्या धर्मातील लोक आपल्यात येऊ शकतात. इतर इतर धर्मातील इस्लाम धर्म हिंदू बनू शकतो, हिंदू धर्मातील लोक इस्लाम धर्म घेऊ शकतात. तर सातवा मुद्दा, भारताला आण्विक आणि सत्ता ओळख मिळवून देण्यात डॉक्टर होमी भाभा यांचा सहभाग. तर असं नाही की पारशी धर्माचं कोणीच नाही, हे अत्यंत सत्ता मिळवून सत्ता म्हणून ओळख मिळवून देणारे डॉक्टर होमी भाभा यांचं नाव तुम्ही ऐकलेलंच असेल. तर त्यांच्या धर्माचे लोक आहे याचं हे त्यांनी तुम्हाला सांगण्यासाठी नाव सांगितलं आहे. तर पुढचा धर्म आहे जीव धर्म. जीव धर्मामध्ये धर्मग्रंथ आहे तोरा आणि हे एकेश्वरवादी आहेत. शबात ही त्यांची धार्मिक क्रिया आहे. इस्रायलमध्ये जीव धर्मातील लोक सर्वात जास्त असतात. तर यांचा धर्मग्रंथ कोणता आहे? तोरा, सॉरी तोरा. आणि हे एकेश्वरवादी आहेत, एकाच देवाची पूजा करणारे आहेत आणि शबात ही त्यांची क्रिया आहे. आणि इस्रायलमध्ये जीव धर्माचे लोक अत्यंत जास्त आहेत आणि त्यांचाच देश असं मानलं जातं. तर आपण याचा सर्व धर्माची माहिती बघितलेली आहे. तर कुणाला काही प्रश्न असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि ह्याचा पीडीएफ हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही त्याचा पीडीएफ दिलेला आहे, त्याचा पीडीएफ डाउनलोड करून तुम्ही अभ्यास करू शकता. पाहूयात तर हे एक मूर्ती आहे आणि हे जैन धर्मातील म्हणजे वर्धमान महावीर आहेत आणि यांची पूजा जैन लोकांतील जैन लोक याची पूजा करत असतात. तर आपण बघूयात हे बौद्ध धर्मातील संस्थापक आहेत म्हणजेच गौतम बुद्ध आहेत. हे त्यांची फोटोची आणि त्यांच्या प्रतिमेची पूजा करत असतात.
तर हे सनातन धर्माचं म्हणजे हिंदू धर्माचं प्रतीक आहे, म्हणजेच ओम असं हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे. आणि यात महत्वाचं काय आपलं तर महाभारत, त्यामुळे सनातन धर्म आणि ओम हे प्रसिद्ध आहे. तर आपण अजून एक फोटो बघूयात. तर हे इस्लाम धर्माचं, यांना महत्व कशाचं आहे तर चंद्र, आणि त्यांचा मशिदाचा आकार कसा असा गोल असतो आणि त्यांचे स्तंभ आणि हे त्यांचं कुराण. तर पुढचा धर्म बघूयात ख्रिश्चन धर्माचा. ख्रिश्चन धर्माचं महत्वाचं प्रतीक म्हणजे काय, हे प्लस. हे आपण प्लस म्हणू शकत नाही, त्यांच्या भाषेत वेगळं काहीतरी म्हणतात. आणि त्यांचा ग्रंथ म्हणजे कोणता, बायबल. आणि व्हिडिओ आवडल्यास सपोर्ट करा. धन्यवाद.